तर आळंदीहून माझे सहकारी प्रशांत सागवेकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. प्रशांत, आज ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं प्रस्थान झालेला झालेलं आहे, उत्साहाचं वातावरण तिथं आहे, तुम्ही प्रत्यक्ष तिथे आहात, काय आहेत भावना?
अ, नक्कीच जान्हवी, मी आता आळंदीमध्ये आहे आणि आळंदीच्या माऊली मंदिरामध्ये आपण सगळेजण आहोत. आपण थोड्याच वेळापूर्वी थेट दृश्यांच्या माध्यमातून बघितलं असेल की माऊलींच्या पालखी प्रस्थान सोहळा हा संपन्न झालेला आहे. माऊलींची पालखी ही मंदिरातून बाहेर पडलेली आहे. ज्या क्षणाची समान वारकरी किंवा दिंड्या अगदी आतुरतेनं वाट पाहतात तो क्षण येऊन गेलेला आहे आणि माऊलींचं प्रस्थान हे आता मंदिरातून झालेलं आहे. आज रात्री माऊली हा त्यांच्या आजोळच्या घरीच आळंदीमध्येच राहतील आणि उद्या सकाळी पुण्याच्या दृष्टीनं पालखी प्रस्थान करेल. माझ्यासोबत काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. काय भावना आहेत?
मी सर मी सूर्यकांत कांदे, परळी वैद्यनाथ येथून आलो आहे. प्रतिवर्षी मी प्रस्थानासाठी येत असतो, त्याप्रमाणे आजही आलो. माऊलीं जेव्हा देहामध्ये होते, शरीराने इथं जेव्हा होते साडेसातशे वर्षापूर्वी, तेव्हा माऊली स्वतः पायी चालत पंढरीची वारी करत असत आणि तीच वारीची अव्याहत परंपरा आजही माऊलींच्या संजीवन समाधीमधून आपण माऊलींना घेऊन लाखो भाविक भक्तांच्या समवेत आपण पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी आजही आपण जातो.
नक्कीच या निमित्तानं आपल्या काय भावना आहेत?
नाही, विश्वमाऊली ज्ञानोबारायांना माझं एवढंच म्हणणं राहील की माझ्या अ, शेतकरी राजावरती कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नये. तसे माऊली तारतच असतात, पण निश्चितपणे बळीराजावरती कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नये व माझ्या बळीराजा सुखी असायला पाहिजे. माझा बळीराजा सुखी असला म्हणजे माझा देश सुखी राहील, माझा राज्य सुखी राहील. बस एवढंच विश्वमाऊली ज्ञानोबारायांना माझं मागणं.
बळीराजाने मागणी मागितलेली आहे, आपण बघूया आपल्या काय भावना आहेत. आपलं नाव काय?
सौरभ हनुमंत गुरव सौरभ हनुमंत गुरव मी सातारावरून आलेला आहे, कळंबे गावातून. तीन वर्ष चाल झालं पायी चालत येतो या हे आपले तुतारी घेऊन माऊलींसाठी.
एक तुतारी वाजवा की मस्तपैकी आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी छानपैकी तुतारी आपण ऐकूया. वा, छान अशी यांनी तुतारी वाजवलेली आहे. आणि जान्हवी, आपण सगळेजण पाहतोय आज दिवसभर जय महाराष्ट्र वाहिनीच्या माध्यमातून कसा उत्साह आळंदीमध्ये आहे आणि पुढचे जवळजवळ अठरा ते वीस दिवस हाच उत्साह आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात वारीच्या निमित्तानं पाहायला मिळणार आहे.
अगदीच प्रशांत, खूप सुंदर आणि खरं तर आणि तिथे लाखोंच्या संख्येने वारकरी जमा झालेले आहेत. ज्ञानोबांची पाऊल पालखी ही आता पंढरपूरकडे मार्गस्थ होते, उद्या पुण्यामध्ये जाणार आहे. एकंदर प्रशासनाने या सगळ्या गोष्टींसाठी, वारकऱ्यांसाठी कशा पद्धतीने सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्यात?
वारकऱ्यांसाठी खूप महत्वाचा क्षण असतो, कारण वर्षभर जवळजवळ हे सगळेजण या दिवसाची खरं तर वाट पाहत असतात.
जी
अजूनही काही वारकरी मंडळी आपल्या सोबत आहेत. आपण सांगा, आपण
मी मी कर्वेनगरवरून, वारजे नाक्यावरून, पुण्यात राहतो मी. दरवर्षी आळंदी ते पुण्यापर्यंत आमचं पायवारी असते माझी आणि आमच्या कंपनीचा डेक्कन चौकमध्ये संभाजी इथे बूथ असतो.
आपल्यासोबत आणखीन काही वारकरी आहेत.
नमस्कार, मी ओमकार वाडकर. नमस्कार, मी ओमकार वाडकर. मी कराडवरून आलोय. दरवेळेस आम्ही प्रस्थानाला येत असतो. हा आनंद अतिशय अतिशय म्हणजे मोजता येत नाही इतका हा आनंद असतो. प्रत्येकजण आपल्या आनंदाच्या तरंगामध्ये आत्मानंदाचा साक्षात्कार इथे करून घेतात. कारण ज्ञानोबाळांच्या चरणी साक्षात म्हणजे प्रत्येकाला माऊली बोललं जातात. नवे नवे तर इथे सगळे माऊली म्हणून जयघोष करतात आणि माऊली होऊनच घरी जातात. एवढं सामर्थ्य माझ्या ज्ञानोबांचं आहे. अशा रीतीने हा आनंद खूप द्विगुणित नव्हे तर शतगुणित.
आपल्या आपल्यासोबत छोटा एक माऊली आहेत. तुझं नाव काय आणि तुम्ही कुठून आलात?
माझं नाव वैद्यनाथ, मी परळी वैद्यनाथ धाम इथून आलेलो आहे.
हा, कितवीला आहात?
आठ नववी.
नववीला आहात, शिकता आहात. पहिलीच वारी आहे का?
नाही, इथंच राहतो, वारकरी शिक्षण संस्थेत शिकतो.
इथेच राहता आणि वारकरींचं शिक्षण घेता. वा वा, छान. हे माऊली आपल्या सोबत आहेत आणि त्यांनी वारकरीचं शिक्षण त्यांनी घेतलेलं आहे. आपल्यासोबत आजी आहेत आणि त्याही या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत, दिंडीत सहभागी झालेले आहेत. सांगा, कुठून आलात आणि नाव काय?
अं, मालन हंडाळ, केडगाव चौफुला. मी तीन अं, सात दिवस दवाखान्यात होते, पण अं, एकदम टाळाचा आवाज कानामध्ये. डॉक्टरला म्हटलं घरनं येते माघारी, अशीच पिशवी घेऊन इकडे आले माऊलीचं फार.
वा, असा उत्साह आळंदीमध्ये जान्हवी सातत्यानं पाहायला मिळतो आणि आज दिवसभर इंद्रायणीच्या तीरापासून ते माऊलींच्या मंदिरापर्यंत हा उत्साह सातत्यानं आपल्याला पाहायला मिळतोय आणि हा आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेला आहे.
अगदीच. धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.